आता इकडं चरायचं ना निम्या त्या टोकाला निम्या ह्या टोकाला. या काळीला तर अजिबातच अक्कल नाही. अगं ढवळे. आता इकडं व्हायचं नाही नी. हाय. बाया कोणाचा फोन आला? हॅलो? का हो दादा? पाहुणे? आता आपल्याकडे का ना पाहुणे? इथं आपलेच खायचे वांदे चालले. मला पाहिलं? ओ मला लग्न नाही करायचं अजून दोन वर्ष. काय दादा तुम्हाला माझ्याशिवाय आई कोण बरं सांगा बरं. नका नका. दरवेळेस धमक्या जाता तुम्ही आले मी लगेच. हा आले. हा. हे मा बाबी ना नुसते मी हाय तवर करून घे. मी गेल्यावर कोण पाहिन तुला? आता तंगडावर करून काय पाव राहिली माक? हिला सांगते जरा वेळ लक्ष ठेवायला. अ ताई ऐका ना. एवढे माझ जनावर पा मी घरी जाऊन येते. मला ना पाहुणे येणार आहे पाहायला. वाटलं जिलाबी बिलाबी घेऊन येईन मी बर का. हा एवढं लक्ष राहू द्या बर का. ती काळीला पळते तिच्याकडे लक्ष राहू द्या. चाल बाई जगता मा बापानी एक वाईटाग आणून ठेवला. अजून एखादा पोरग काढायचं ते दिलं सोडून.
ह्याला कशी येणार कडे पाहुणे अजून सगळी आवरावर झाली
राम राम
राम
राम राम राम राम
बस खाली
बसलो असतो मामा तिकून
प्रवास व्यवस्थित झाला ना
हा
हा
तेच म्हणलं मग गाडी आले का मोठी गाडी घेऊन आले अच्छा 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 मला वाटलं एस टीने आले काय नो
मोठी गाडी आणली ना. नाही नाही.
नाही नाही छे एस टी गायची तर आपल्याकडे मोठ्या गाड्या आहेत ना.
हा मुलगा आहे ना अच्छा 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 भाचा आहे का तुमचा आणि हे कोण हा
भाषा आहे आपला हा. हे का हे काय आहे, पोराला सवय आहे.
कस
गाणं गाणं बंद झालं का ते रडतो त्याच्यामुळं हा गाणे म्हणायला ठुलेला आहे आणि त्याचा पगार म्हणून आहे ना दहा वर्षाची बँकेत एक खटी टाकून ठेवलेलं आहे महिन्याला जायचं आणि घेऊन यायचं
हा. हम्म. आणि समजा उद्या यांना संध्याकाळी झोपताना नाराज झाले मग
झोपताना सुद्धा गाणं लागत आहे त्याला
म्हणजे झोपायला यांच्या बरोबरच आहे.
हा
हा संगत
घरी ते बायका पोरं घरी तुम्हाला बायका पोरं
हा त्यांना झोपी लावलं याला झोपी लावतो मग मी
अच्छा अच्छा म्हणजे तिकडं झोपी लावून मग इकडं गाणं म्हणून झोपी लावायचे
हा मग इकडे येत असतो हा.
ते रात्रंदिवस आपल्याकडेच आहे
अच्छा अच्छा बरोबर आहे. चांगलं आहे चांगलं आहे
थांबा थांबा पोरग नाराज झालं ए गाणं म्हण रे तू ते बघ ते मान टाकायला लागलं.
म्हणू का गाणं पाहुणे पोरगा नाराज झालाय मी गाणं म्हणलो का मग मूड मध्ये येईल मग त्याला पोरी दाखव हा गार अनगार डोंगराची हवन बाईला सोसना गारवा हळद कुंकू घेऊन हाती काळू बाईला विनू किती या या काळूला या या देवीला अनमळवट भरवण बाईला सोसना गारवा गार डोंगराची हवन बाईला सोसना गारवा
बर बर करा सुरू तुमचं. आला भारी आयडिया आहे तुमच्याकडे तर
हा, असं लागत.
चाल चाल आता बोललो तुम्ही मुलीला
हा बोला बोला बोला
हा बोला आता
बोलू ना ए अर्चना अं, पाहुणे आलेत पाणी घेऊन ये.
आणि अं, घरी अं, बाकीचे कोण नाही का
घरी कोण नाही मी एकटाच आहे आणि मुलगी लहान असतानीच मंडळी वारलेली आहे मग ते सगळं तिचं पालन पोषण लहानाची मोठी सगळी मीच केली मग काय परत दुसरं लग्न करायचा विचारच केला नाही म्हणलं कसं आपण लग्न केलं तर मुलीचे हाल होते तिच्याकडे दुर्लक्ष होईन म्हणून मग मी तो निर्णय घेतला नाही मस्त पाहुणे रावळे गावातले म्हणत होते पांडू लग्न कर दुसरं पांडू लग्न कर पण
हा. हा. हम्म.
बरोबर आहे हा हा नाही म्हणजे.
पांडू ठाम राहिला नाही म्हणजे नाही त्याच्यामुळे आता ही लहानाची मोठी झाली आता हिचं एकदा लग्न करून झालं का मी डोळे मिटायला मोकळा
ये ना का म्हणून अजून
येते येते.
हा येऊन राहिले आवरी ते हा
हा
दादा हो, कुठं बसव
हा हा बस इथं
बाई घ्या पाणी घ्या
हा ही मुलगी आणि तिची मैत्रीण आहे
हा
पाहुणे पाणी बाटले नाही का
हा? काय बरं का हे सिलबंद पाणी आहे.
हा.
नको एखादा आजारी पडायला आम्ही घरी तेच वापरतो आम्ही असं साधं सुद्धा पाणी नाही पित
नाही आमच्याकडे कसं तांब्या म्हणजे
आहे प्रथा तांब्याची याची पण आ- वाटलं नको बुवा आजारी पडायला परत पाहुण्याने म्हणा कायतलं पाणी येईन कसलं पाणी येईन हे शुद्ध पाणी प्यायला म्हणजे प्रश्न मिटला
हा. हा शुद्ध पाणी हं.
बरोबर आहे बरोबर आहे, बरोबर
हा देऊ का फोडून
हा द्या ना.
दादा हो, ते असं झोपलं का बरं
हा पाहुणे नाराज झालेत का काय
पाहुणे नाराज झाले काय हो भाऊ.
अय एक एक होऊन दे.
हा हो नटले तुमच्यासाठी हो नटले तुमच्यासाठी राजसा विडा रंगला उठी राजसा विडा रंगला उठी हो बाई मी साताऱ्याची हो बाई मी साताऱ्याची राजसा विडा रंगला उठी राजसा विडा रंगला उठी.
बस बस दादा हो, हा काय प्रकार आहे
त्याचं असं आहे अर्चना हे पाहुणे आहेत का हे नाराज व्हायला लागले का त्यांचा माणूस त्यांना गाणं म्हणतो आणि गाणं म्हणून फ्रेश करून ते आनंदी होते ती सवय त्याला कायमस्वरूपी पगारावर ठेवलंय दहा वर्षाचा पगार यांच्या बापानी त्यांच्या खात्यावर जमा केलेला आहे. यांनी फक्त गाणे म्हणायचे रात्री दिवसा हा कधी मग नाराज कधी होऊ शकतो माणूस रात्री बारा वाजता होऊ शकतो हा
कधी पण आबा हिचं लग्न झालं.
ते काय ते तेवढ्या पुरतं त्यांना फ्रेश केलं की ते निघून जाते
गाणं म्हणून झालं ना फ्रेश होतो तुम्ही हा
हा असं ना
मामा ते पोरीचा चेहरा बी दिसना नीट.
हा चेहरा बघ ना.
हा मग पोरगी बघायला आलो ना आपण.
काय म्हणते ते
ते मुलीचा चेहरा पदरवर घ्यायला लावा ना.
हा दाखवू ना ते हळूहळू प्रोसिजर चालू होईल ती.
अजून कुठे झालंय ते नवरा थांबले
आबा हे पण लाजायला लागली वाटते सवय झाली काय त्याची हिला?
हा. बरं ऐका ना.
हा.
त्याला पदर घ्यायला सांगा तो. मग काय प्रश्न विचारायचा ते विचारा तुम्ही मामा या नात्याने.
बर बर. पदार्थ काढायला लावा तर विचारायचे प्रश्न.
हा. पदर घे बाय हळूच माग. चेहरा दाखव त्यांना. हा.
बाई नाव काय तुझं?
माझं नाव?
हा.
अर्चना पांडू काय पुढं? फुलतोडे. नाही नाही. राणी पांडू फुलतोडे.
शिक्षण?
काय अंगणवाडीत गेले सुकडीचे लाडू खाल्ले?
अय अय, अरे ग्रॅज्युएट झाली ना तू आज कम करते येड्यावानी? पाहुण्याला सांग ना. मी ग्रॅज्युएट आहे म्हणाव.
अंगणवाडीत गेले सुकडीचे लाडू खाल्ले आणि घरी आले.
ए राणी.
अय सुकडी.
ए राणी डोक्यावर पडली काय काय झालं?
आता मग तो नाराज होतो तो नाराज होतो.
राणी
मग मी नको का नाराज व्हायला?
अरे मग ते नाराज होतो त्याला ते गाणं म्हणून नाराजी त्याची दूर करतो. मग तू नाराज झाला तर मी तुला गाणं म्हणायचं का ह्या वयात?
नाही नाही तुम्ही नका गाणं म्हणू.
मग?
राणी.
मग तू नाराजी कशी दूर होईन?
येड्याचं सोंग नको घेऊ.
त्या बाई ते कसं झोपलंय.
अहो म्हणाव गाणं.
हो.
म्हणू का गाणं?
हा
तुमसे बढ़कर दुनिया में ना देखा कोई और जुबा पर आज दिल की बात आ गई.
झालं फ्रेश.
तुमसे बढ़कर दुनिया में ना देखा कोई और जुबा पर आज दिल की बात आ गई.
बस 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 राणी तुझ्या नवरा तर हसायला लागला की अयो.
करते का मग करते?
हा? नाही नाही
पाहुणे हिचं झालेलं आहे लग्न
आ
हा तिथे झालंय बघा बघी झाली अजून फायनल नाही झालं काय डोक्यात आहे काय तुमच्या नाही नाही ते फायनल झालेलं आहे.
हा मग आजार झाला मग. हा हा.
आ- आधी याच चाललंय बघू. हा.
विचारा विचारा अजून काय विचारायचं
यासाठी येतं करतो
मामा कुठ
अहो तुमचं तर लग्न झालंय ना.
नाही ना अजून.
नाही झालं?
नाही ना.
बाई राणे हे आमचं काही चलेंद्र नाही चांगलं दिसत बाई बाई बाई.
हो मामा लवकर प्रोसेस करा ना आपल्याला लगेच पोरगीच घेऊन जाऊ घरी.
आता हे मध्येच बोलला ना.
माहिती मग तुला काय म्हणा फक्त गाणे म्हणायचं काम कर बो आवडा बोल नको पगार कट करीन मग दोन महिन्याचा हा सांग
बर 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 बर.
बर
मामा कुठं आले
याही धरले
हे खालच्या वाडीतले
नाव काय मामाचं
मामाचं नाव विचारावं जावं लागेल आठवत नाही मला
येऊ का विचारून आम्ही?
अय असं कम करते? नको नको.
हा पळतीव जातो.
तुम्हाला मामाचं नाव माहित नाही
हाय ते तिचे मामाचे हे, ते पांडुरंग सदा भाऊ अं, काय
हा.
दिलीप दिलीप
नाही माहित ना ते पा नाही माहित आम्हाला
आडनाव आडनाव
आम्ही विचारून येऊ का?
बरं जाऊ द्या हा नाही नाव
आमच्या कधी गाठी भेटीच नाही
हा पांडुरंग सदा भाऊ काटकुळे असं आडनाव त्यांचं.
जाऊ द्या नावाचं काही नाही तर माग उभा राहा टायमाला येतील.
हम्म. आणि ते काय काय आवडतं तेवढं विचारा मामा पटक्यात झटक्यात लगेच उचलून टाका राव तुम्ही लय टाइमपास करीत आहे.
तुला काही झाली का विचारू का
बरं ते जाऊ द्या. हे पाहुण्याचं काय नाव आहे?
मा
यांचं तर होऊ द्या ना दादा विचारून.
नाही विचारून द्या ना पाहुण्याचं विचारून द्या ना.
आपलं होऊ द्या आधी विचारून मग आ- विचारू आपण.
बरं ठीक आहे विचारा काय विचारायचं?
घरातलं स्वयंपाक पाणी येतं का?
छे छे ते सोडून दुसरं काही सांगा.
आणि वावरात?
ते का आम्ही जावं मी डोंगराला जाते.
डोंगरायला
अरे वावरातलं काय काय करते ते सांग पाहुण्याला.
काम.
खुरापणी भांगलणी पाणी देणं सगळं.
ते सोडा मला सगळं येत.
अरे सगळं करते तू न ते सोडून सांगा म्हणजे. तुला काय?
आता घरात
दादा ते प्रश्न मला विचारताय ना मग तुम्ही बसा. तू यांना विचारा विचारा यांना.
अरे मग खरे खरे उत्तर दे ना.
तुम्ही का बसा हा विचारा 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 पटकन टाइम नाही.
आता काय विचारायचं काय राहिलंय? घरातलं नाही येत वावरातलं नाही येत मग अजून काय विचारावं आता?
हे तुमचं झोपलं बा पोरग.
ए गाणं म्हणे.
झोपलाने नाराज झालाय ते. अरे रडू नको बाळा रडू नको बाळा अरे मी पाण्याला जाते पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
पाणी पाहिजे का धर
पाण्याला जाते पाणी घेऊन येते. रडू नको बाळा अरे रडू नको बाळा अरे मी पाण्याला जाते पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
बस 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 बस
आणि लोण्याचा गोळा बाई मी तुला खायला देते खायला देते पाणी घेऊन येते.
बस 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 फ्रेश झाले आता.
चांगलं वाटतं आम- आम- तुम्ही इथंच राहा आम्हाला कर ना नाही नाही, आमची राणी काय म्हणते राणी तू बघ तुझी
इथं
अजून काय विचारायचंय?
नाही झालं विचारून.
आवडी निवडी?
आवडी काय आता ते आवडी ते विचारेन
हा काय आवडतं आणि काय निवडता येतं?
मला दगड निवडता त्या म्हशी वाळायचा आवड आहे मला.
हा हा हा, मस्त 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 मामा लगेच
मस्त आहे.
आता म्हशीवरूनच आलेली आहे ती म्हशी तिकडेच आता हम्म.
म्हशी हा का काय नाही मी बी लगेच म्हशी वाळायला घेतो.
का
हा याला बी संग घेतो यो लागेल ना तिथं.
नाराज झाले गाणं म्हणायला.
लगेच हा हानिमूनला बी जाऊ आपण याला संग घेऊन जायचं यो लागेल तिथं नाराज झालं गाणं म्हणायला.
आ बाई
हा हा
हा
दादा हो. म्हणजे हा कधी नाराज झाला का आणि याच्याशी याला बोलावणार आणि जर ऐका ऐका याचे जर पगारच संपला दहा वर्षाचा मग काय मी गाणे म्हणू याच्यासाठी?
पाहुणे. मग त्यांना पाहुण्याला मी आयडिया देतो तुला एक कॅशेट करायची आणि संघ घेऊन जायची नाराज दिसला का बटन दाबायचं.
नाही नाही नाही
कॅश जमत नाही म्हणते
नको का?
हा, ये ये योच योच आवाज पाहिजे असतो तरच मी फ्रेश होतो नाही तर होत नाही.
मग इथून माग आम्ही कॅशेट नसते ठेवली का?
हा खरं ह्या आवाजाची सवय झालेली आहे.
मला नाही करायचं त्याच्याशी लग्न.
राणी हे बघ हिचं काय लहान बाळ आगत हा
काय आहे म्हणा म्हणा.
म्हणून माझ्या बाळाच करू नका हाल त्याचे ओढू नका गोरे गोरे गाल त्याला मायेच्या पदराने पालवा ग रडतो परशुराम पाळणा कुणी हलवा ग रडतो परशुराम पाळणा कुणी हलवा ग रडतो परशुराम पाळणा कुणी हलवा ग.
आता एक विचार का?
बोला.
त्याचे गाल वाढायला त्याला गाल आहे का?
हाय थोडे पार शिकवाय ना
नाही नाही आपलं
राणी
केस केस येत असते ना दाढीच्या हाताला.
पोर
राणी
आले त्या पावलाने निघा नाही तर मग आहे ना माझं डोकं सटकलं ना मलाच माहित नाही मी काय करेल
हा?
राणी
मग आधीच गोळ्या संपेल.
मामा ते घ्या ना जोडून लवकर.
गोळा संपला.
राणी कर तुला नवरा.
गप्प राणे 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 तू कर मग.
हा गाणे ऐक अगं गाणे ऐकायला होईल ना आपल्याला.
तू कर मग. तू करते का?
नाही नाही तू कर ना. मी तुझ्या सोबत राहील ना गाणे ऐकायला ते ते नाराज झालं काही गाणं म्हणलं का मग मला पण तुला माहिती आहे ना
तू का नवरा सोडून द्यायचंय का? दादा आधी हिचं द्यावं लावून याच्या संग. त्याच्याशी मी करते.
नाही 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 नाही.
असं कसं आहे रे? मैत्रीण आहे तुझी ती.
नाही
तुला बघाय तुला बघायला आलेत
मग तिला लय आवडलाय.
मला नाही आवडला.
पण
मला नाही करायचं ते तुझ्या लग्न.
चाललंय त्यांचं आता.
कर ना राणे
दे अ, बोला त्या घ्या बोलून बोलणी काय कर
ती मुलगी म्हणते मला मुलगा नापसंत आहे.
का बरं? काय कमी आहे माझ्यात?
ते म्हणते ना, सगळं ज्यादा आहे.
तुझ्यात तुझ्या सगळं काही आहे. एकाच गोष्टीची कमी आहे.
कसली?
तुझे नाराज होतो. हा. आणि ते काय मला चालणार नाही
हे काय झाला नाराज लगेच पाहुणे पाहुणे
मन भाऊ मन मन
हो.
सुरू.
महबूब मेरे महबूब मेरे महबूब मेरे महबूब मेरे तू है तो दुनिया कितनी हसी है जो तू नहीं तो कुछ भी नहीं है महबूब मेरे.
ओय उठ पहिले उठ. ते गाणे का गावाला जाऊन म्हण. उठतो का आता? का दांडे काढू?
उठू उठू.
उठ.
अरे पाहुण्याला तसं नाही बोलू अरे.
चुप बसा दादा तुम्ही. हा माझ्या आयुष्याचा प्रश्न आहे. अख्खं वाटोळ होऊन जाईल. परत कोण लग्न करीन माझ्याशी? अहो, तुम्ही मामा यायचे याच्यासाठी याच्यासारखीच पोर पा पहिले चालते बा.
हा.
उगी तुम्ही तुम्ही ना माया माझ्या तोंडून काहीतरी बोलल्या खाशाल निघा लवकर.
ते चहा पोहे खाऊन गेलो असतो.
बरं पाहुण माफ करा.
जातानी वाटाने करा निघ.
हे काही सोयरी होण्यासारखी दिसत नाही. आल्या पावलाने जा तुम्ही आता.
तुम्ही जावा आमची राणी लई तापली जावा.
हा जा परत तेच
जा जा जा.
आता जाते का काठी आणू?
जा जा
नाही त्याचं नसलं वाटतं माय बघा.
तुझ्या तर मी थांब याच्या
हो
अय!
हा
जा आमची राणी तापायची
तुला कळत का जाय म्हणले ना मी? हा?
नाराज झाला काय परत?
म्हणा म्हणा सॉ गाणं
गाणं म्हण.
हा
म्हणा गाणं म्हणा
अरे तिकडं वाटाने म्हणते
अरे असंच काय झालं अरे असंच काय झालं माझ्या बाळाला रडू कशाच आलं असंच काय झालं?
तू जातो का नाही आता
वाटाने म्हणा का ना आता.
कोण जाणे?
राणी राणी राणी.
अरे ऐक ना. आता मला काय माहिती पाहुण्याला अशी सवय. त्यांनी सांगितलं मुलगा इतका देख ना आणि हँडसम आहे पण त्याच्या काय खोडी आता ते थोडं सांगत असते. ते इथं आल्यावर कळालं ना.
मला पहिले हे सांगा तुम्हाला मी जड झाले का?
अरे
दोन पोळ्या जास्त खाऊ राहिले का?
तस
अजिबात नाही. हा कोणी उठला का? तुझ्या पुरुषासाठी सोयरी का बरं का? दादा लगेच तयार लगेच हॅलो लवकर ये पाहुणे आले.
अरे मग प्रत्येक प्रत अरे प्रत्येक बापाचं तसंच असतं. कोणी सोयरी सांगितले का बाप आ- आवर्जून जातो. त्याला माहिती आहे का पुढं काय आहे आणि काय नाही ते. मी चांगलं बघूनच करणार आहे ना. का येड्या कपाळाला देणार तुला?
मग हे कसं होतं?
अरे मला माहिती का त्याच्या काय खोडी आता? मी काय बघून आलो का त्याला अगोदर की ह्यो असा आहे याला गाण्याचं नाद आहे.
जवळ आपण प्रत्यक्षात पाहत नाही ना त्यावर कोणाला सोरीकीला बोलू नका. नाही तर मी ना असं येड्याचं रूप घेईन ना दादा त्या बा मी तुम्हाला सांगते.
आत- ऐक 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 ऐक. मी आता इथून पुढे काय करतो अगोदर मुलगा बघतो तो चांगला असला तरच घरी आणतो बघायला.
हा
हा नाही तर माहित का वाईट कोण नाही हा.
नाही नाही नाही
आबा इथनं पुढं काय करा तुम्ही ना काय असेल ते गेटच्या बाहेरच बघा आणि मगच घरी घेऊन या. तसं तर आपली राणी
हम्म हिला लय आवडत गाण्यावाला.
मला गाणेवाला आवडला नव्हता गाणे आवडले होते.
दादा आपल्या म्हशी. मी तिला सांगितलं होतं का म्हशीकडे लक्ष दे आता
आई
बरं आत- बरं जा कुठं नाही जायच्या आता ते छान पोहे केलेले दोघी दोघी खा आणि म्हशीकडे जा.
गेला ना दुसऱ्याच्या वावरात तुम्ही दोघं खा मी आले त्या म्हशी पण ती काळी माय आवरती का कोणाला जावा.
नको
जा लवकर हा.
आबा मी पण जाते
जाते होय तू पोह्यांच्या
ते आता नंतर बघू आबा जाते राणीला.
बर बर जा. ला काय बा त्याच्या आईला हे बापाच्या डोक्याला एक कोडच असतंय. नवरा चांगला भेटावा आपल्या पोरीला चला योगाच्या नशिबाच्या गोष्टी असतात काहीला चांगली भेटत येत काहीला येडे भेटत येत ते येडे नंतर सुधरत येत चांगले कधी कधी येडे होत येत असो.